गुजरातमधून येणाऱ्या प्रवाशांना आता कोरोना टेस्ट केल्याशिवाय राज्यात प्रवेश मिळणार नाहीये. त्यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरच्या Palghar मधल्या दापचरी टोल नाक्यावर पोलीस आणि आरोग्य कर्मचारी तैनात केले गेलेत. RT-PCR किंवा अँटीजन टेस्टचा निगेटिव्ह अहवाल तसंच इतर कागदपत्र पाहिल्यानंतरच या टोल नाक्यावरनं प्रवेश दिला जातोय.
राज्यामध्ये वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता आता राज्यातील ज्या सीमा आहेत त्या सीमेवरती मोठ्या प्रमाणावरती आरोग्य अधिकारी असो, पोलीस असो तैनात करण्यात आले आहेत. आपण आहोत आता दापचरी येथील सीमा तपासणी नाका जो मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती आपण पाहू शकतो. या ठिकाणावरून दिल्ली असो, राजस्थान असो, गुजरात असो किंवा अन्य राज्यातून मोठ्या प्रमाणावरती नागरिक जे आहेत ते खाजगी प्रवासी बसने असो किंवा लहान वाहनाने असो महाराष्ट्रामध्ये प्रवास करत असतात. अशा प्रवाशांची असो किंवा ड्रायव्हर्स असो, ट्रॅव्हल्स बस ते त्यांची देखील या ठिकाणी तपासणी जी आहे ती करताना या ठिकाणी आरोग्य तपासणी अधिकारी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आहे. एकूणच जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती येणाऱ्या प्रवाशांची या ठिकाणी तपासणी केल्यानंतर जर त्यांना सिम्पटम्स दिसले, त्या सिम्पटम्स नंतर त्यांचीवाली या ठिकाणी RT-PCR Test असो किंवा अँटीजन टेस्ट असो त्या देखील केली जाणार आहे, ते देखील करण्यात येणार आहेत.